स्टारबक्स पाहिजे त्याला. हो बोलता कुठला चिकन ना मग उपास आहे श्रावण सोमवार, श्रावण आहे त्याचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy birthday.
कसे तुम्ही, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आपले आपले चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. चला, आज आपल्या भाईचा बड्डे आहे, सागर भाईचा, तर त्याला माझ्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा एकदा. आणि सगळे त्याला कमेंट करा हॅपी बड्डे म्हणून. आणि चला, आपल्या चॅनल कोणी नवीन असेल नक्की जाऊन सबस्क्राईब करा. आम्ही चाललो आता मॉलला वापस पुन्हा एकदा. आज पण खूप एन्जॉय करू. आता रेडी बिडी झाल्या आणि गीत आहे इथे. गीत काय बोलणार?
काही ना, सागरदादाच्या बड्डेला चालले आता. सागरदादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याला तुम्ही कमेंटमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा पण द्या.
धन्यवाद. बरोबर बरोबर बरोबर.
ओके, thank you.
काहीच नक्की कमेंट करा. गीतचा मान माझा मान ठेवा.
भाषण देऊन का.
बघा कशी यांची वाट बघत होतो भाई. वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा तुला.
एक मिलियन सबस्क्रायबर जाऊ दे व्हायचं लवकरच, माझ्याबद्दल मला गिफ्ट.
तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकी दबा के लाइक।
<laughs> गिफ्ट करा ना रे आम्हाला. विघ्नेश, काय बोलशील?
सगळ्या या केक कापायला.
त्याला पोहोचलो आता मॉलमध्ये आपण. सागर, काय बोलशील? जय हिंद. तू काय बोलशील? तू त्या दिवशी पण इथं चालतं.
भारत माता की जय.
भारत माता की जय बोलतो डायरेक्ट. चला का
लावतो वॉशरूम लावतो.
वॉशरूम इकडे आहे. ना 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 बाबा, तिकडे
ना रे, तिकडे मला शिकवतो सात दिवस आलेला का?
काही लगातार सात दिवस मॉलमध्ये येऊ काय बोलणार याला. लगातार सात दिवस गणपतींचे रोज येतो, रोज स्टारबक्स पिऊन जा. बरोबर ना?
अरे हप्त्यावर आपल्याला माहिती आहे ना, चांगलं ना.
हप्त्यावर स्टारबक्स पितो तो, हप्त्यावर.
दहा हजार रुपये रोज ते रे.
दहा दहा रुपये हप्ते इथं. चला जाऊ आता.
ते कसं वाटतंय?
इकडे बघा यांनी पॅन्ट थांब थांब रे दा हो बघ, इकडे बघ, पॅन्ट बघा कुठं फाटले.
थांब ना. अरे ते भाई.
कपडे यायला पैसे पाठवा, पेटीएम करा कोणतरी.
भाई, करा करा रे.
काहीच आज पण आम्ही तीच गेम खेळता यांना ही गेम खेळायची, बघूया.
चोर चोर काहीतरी चोर. काही बघू शकता, नुसतं एक केक पण किती बाहेर गेला आहे, नुसतं आतमध्येच टाकतो भाई. विषय झाड पाच राऊंड दे.
बाई, एक पण चुका ना बा. नाही, हाय स्कोर झाला रे, हाय स्कोर झाला.
जा भाई, बघ कसा फक्त दोन तीन तीन का चुकलं फक्त माझं. आमचं दोघांचं दोन तीन हे दोन तीनच बाहेर गेलो ना फक्त, बाकी सगळं आतमध्ये घालवले भाई आम्ही.
ए, नीट टाका रे. ए, हे, एक पण चुकला ना पाहिजे. हाईट कमी येणार आहे. विघ्नेश, लवकर, तीन सेकंड टाइम अप. आता का?
बरोबर आहे का?
हा, परफेक्ट परफेक्ट.
पिशा पिशा.
हा, बस.
बघा, आला पाहिजे ना आला तर बघ.
टाक टाक. अरे, लय लांब घेतला.
तेव्हा इथे सेकंड आहेत बघ, आवडा टाइम आहे तुझ्या आणि विचार करून विचार करून
टाक टाक.
बरोबर आहे का?
बघ तुझ्यावर.
परफेक्ट. टाक टाक टाक, ऐक माझा.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
हे जो
नव्वद रुपयाचा एक होतो.
कसं वाटतं तुला?
मुझे नहीं आता, इसको बहुत अच्छी तरह आता है, मास्टर है मास्टर।
टायमिंग बघ. हे बाईनी कर, बाईनी करला, बाईनी करला भाई, पैसे वसूल भाई. सागर दाखव, सागर दाखव. मिकी माऊस भाई, मिकी माऊस भाई. ए पण भाई हक ना बोलल्यासारखा केला त्यांनी. सांगून बोलतो मी ना करले, बोलतो वापस त्याच्या कार्ड मध्ये बोलतो पैसे टाकीन, बोलतो सहाशे रुपये टाकीन. भाईनी करला करला पण करला.
तेवीस, वीस, बावीस ए.
पाट्यान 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 हा इकडे कर, इकडे कर. जास्त दुखतो.
टाक आता.
थांब, टाइम हा अजून टाकू का बारा मिनिटांनी?
टाक टाक.
जय श्रीराम. ये ये
आया, आईला. ए, होल, येईल येईल आता आता येईल तो.
आता येईन पण पैसे टाकायला लागतील त्याच्या भाई. बघ वाटतं ना.
टायमिंग बघून टाक, टायमिंग बघ.
सतरा टाकू.
टाक.
टाक.
तर काही चला आता आम्ही ऑर्डर केले मॅकडी, जरा बिल द्या तुम्हाला. काय बोलतास? तर गाईज आता आलो आम्ही स्टारबक्समध्ये. सागरने स्टारबक्स प्यायला आणले. टेडी बेअर जिंकले. तुला गिफ्ट चल तो आजपासून रूम मध्ये ठेव मस्त आहे की असं शोपीसला ठेव.
टोपीश
गोगल नको विसरू, त्या दिवशी गोगल विसरले आम्ही. हे नको.
स्टारबक्स पितं का मला? नको नको
स्टारबक्स पाहिजे होतं त्याला.
ते हो बोलत कुठला चिकन ना मग हा व्हेज व्हेज श्रावण आहे रे.
उपास आहे श्रावण सोमवार, श्रावण आहे त्याचा.
अजून काही पाहिजे का? हा झोप मग, ये झोपला.
तर काही आता आपले स्टारबक्स आले. तर कसं लिहिलं बघा, हॅपी बर्थडे सागर. तर बाईचा बर्थडे आहे,
फ्रीमध्ये सांग दिलाय बर्थडे म्हणून.
फ्रीमध्ये दिले. चालेल जे मग उठ चल आता, बस झाला.
आई चाल टेडी नाही येस.
टेडी जे बाई तो मेन. गाईज बघा स्टारबक्स आले. तर गाईज आता आपलं मेल पण आले. आल्याला जरा स्टारबक्स पे बघा, आल्या आल्या फोटो वाढायला लागला. काय बोलणार याला. हा तुमचा बरा आहे ते बघ, आल्या आल्या झोपा कसे घेतले बाबा. मी पण घेतलं, मी पण अर्धा बर्गर खाल्ला रे. सागर स्लो, त्याला स्टोरी टाकायला लागतो सगळ्यांच्या. आजचे दिवस तो आज बिझी आहे. त्याला कमेंटमध्ये सगळे हॅपी बर्थडे टाका, म्हणजे मी पण सगळ्याला रिप्लाय देतो. त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. स्वॅगी पाटील फोर वन एट झिरो ना रे. हा बघ कसाच नाव आहे I D. बाई दोन दोन हा कसा राव पोटात जागा कशी राहायची?
कमी आहे रस.
कमी आहे का? चालन जा मग बाबा, खा खा कंटिन्यू. गाईज बघू शकता, हे बघा आर्टिस्ट. यो यो
मी नाही हो काय आर्टिस्ट या ना.
तो केलं बघा तिथं
चॉकलेट बर्गर.
चॉकलेट बर्गर बनवलं. चॉकलेट बर्गर, चॉकलेट बर्गर ना रे. ए स्टारबक्स जाई किती पे बघा, स्टारबक्स तरी घेत नाही आणि नाही तेव्हा स्टारबक्स लागतं त्याला.
नको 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 नको.
काय चला आता आम्ही चाललो घरी. तुझा बरा, चला आता घरी जाऊ. चला आता मगाशी मॉल मस्त आलो आपण आणि जरा झोपलेलो. तर आता मस्त की रेडी बिडी झालो, आता बर्थडेला जाऊ त्याच्या घरी. तर बघा रेडी झाले मस्त की. आणि गीत काय अजून रेडी झाला. रेडी हो रेडी हो रेडीच नाही भाई.
थांब बाई, तू काय मेरा बघ ऐसा झपका या से तयार.
लवकर पाच मिनिटांना, पाच मिनिटांना हे बघ आठला पाच मिनिटं कमी आहेत. परफेक्ट.
ठीक आहे ना भाऊ, लगे
बघू आता, बघू गाईस पाच मिनिटं रेडी. केक घेऊ मस्त केक सांगितलेला आपण केक घेतलेला आहे बघा.
व्हेजवाला
नाव पण टाकले डार्लिंग आणि ताज त्याच्यावरती मस्त पैकी.
बाजूला.
चला आता जाऊ बर्थडेला. सागर त्यांच्या घरा आलोय. चला बाई हे झाला जाऊ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy birthday to you.
कसे ते ब्लॉग दिसले देऊन काय होणार आहे? ब्लॉग मध्ये दिसले भाई.
तुझा ब्लॉग कोण बघतो?
आमचा ब्लॉग जाम झाला बघतो तो बघतो बस झाला.
कट करेल यो सीन कट करेल.
नाही नाही, तो बघतो बस झाला. मिनी गिफ्ट आणलेला सागरला आणि याई चोरला चोरला चोर दे.
गाईज काही बी जास्त याचा आपण आता
गाईस, तुम्हाला वाटतं यांनी आमचा गिफ्ट चोरलेला आहे.
आता मी चाललो घरी. भाईचा बर्थडे सेलिब्रेशन केला तसंच. काय बोलणार सागर, वाढदिवसाच्या पुन्हा एकदा वाढदिवसाच्या काय बोलशील मग?
Thank you भाऊ आल्याबद्दल तुम्ही. काय नाही भाई, एक नंबर तुमची मुलं बर्थडे आला माझा.
एक नंबर.
काय बोलू तुम्हाला आता.
याला चोर बोल.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.